हा घाव जो आहे मंडळी, हाच घाव ज्या दिवशी पूर्ण भरेल त्या दिवशी हा दगडाचा घोडा जिवंत होणार आहे आणि या जगाचा नाश करणार आहे. सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे, दगडाचा घोडा जिवंत होतोय आणि तोच घोडा या जगाचा अंत करणार आहे. कशा प्रकारे आणि कशामुळे या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. मंडळी, सध्या मी राजस्थानमध्ये आहे आणि राजस्थानमधल्या जयपूरमध्ये आहे. आपण ज्ञानोबारायांची एक ओवी पाहतो मंडळी की उपजेते नाशे नाशिले ते पुनरपि दिसे. म्हणजे काय की जे उपजणार आहे ते नाशणार आहे, म्हणजे ज्याची उत्पत्ती आहे त्याचा नाश कधी ना कधीतरी आहे. तसं या जगाची उत्पत्ती आहे त्या अर्थी याचा नाश सुद्धा कधी ना कधीतरी आहे. मग याचा नाश आहे कशा प्रकारे, कशा प्रकारे हे जग संपणार आहे किंवा कशा प्रकारे या जगाचा जो आहे तो विनाश होणार आहे, हे जेव्हा आपण पाहून जातो तेव्हा आपल्या समोर येतं कल्की पुराण. आणि या कल्की पुराणामध्ये लिहिलेल्याप्रमाणे भगवान विष्णूंचा चोवीसावा संपूर्ण अवतारापैकी चोवीसावा अवतार म्हणजे भगवान कल्कीचा अवतार. म्हणजे हाच भगवान कल्कीचा अवतार जो आहे तो या जगाचा अंत करणार आहे, पुन्हा सतयुगाची जी आहे ती स्थापना करणार आहे, असं कल्की पुराणामध्ये आपल्याला लिहिलेलं पाहायला भेटतं. पण ते कुठे जन्माला येणार आहेत तर संबलग्राम. मग संबलग्राम आता जे युपी मध्ये आहे ते संबलग्राम का पुन्हा या संगम संबलग्रामाला काही वेगळं नाव आहे, वेगळ्या जे आहे ते पद्धतीचं हे गाव आहे, त्याच्यातलंही काही सांगता येणार नाही आपल्याला. मात्र मंडळी, मग हे जन्माला येणार कधी आहेत, कधी जे आहेत ते हे अवतार घेणार आहेत, या गोष्टी जेव्हा आपण पाहून जातो तेव्हा काही गोष्टी आपल्या लक्षात येतात की याचे काही असे पुरावे या जगामध्ये आपल्याला भेटतात की जे भगवान कल्कीच्या अवताराचं प्रतिनिधित्व करतात किंवा त्यांचा अवतार कधी होणार आहे हे सांगतात. मग ज्या अर्थी अवतार होणार आहे तर मग होणार कधी आहे या गोष्टीचा शोध जेव्हा आमच्या चॅनलने घेतला तेव्हा आमच्या समोर आलं जयपूर आणि जयपूरमध्ये असणारा भगवान कल्कीचं मंदिर आणि त्या मंदिरामध्ये असणारा हा देवदत्त नावाचा घोडा. मंडळी, या जयपूरमध्ये जेव्हा आम्ही गेलो तेव्हा जयपूर सर्वांना माहित आहे की सवाई जयसिंग द्वितीय यांच्या नावावरती हे जयपूर नाव पडलेलं आहे आणि त्याच जयसिंग राजानं हे भगवान कल्कीचं तीनशे वर्ष जुनं मंदिर इथं बांधलेलं आहे. म्हणजे काय की आज या मंदिराला तीनशे वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि जे आहे ते संगमरमरच्या त्या दगडाने हे मंदिर बांधलेलं आहे. त्याच्यामुळे आज सुद्धा जयपूरच्या पिंक सिटी म्हणजे ज्याला आपण गुलाबी नगरी म्हणतो त्याच्यामध्ये हे मंदिर तशाच तसं आहे. म्हणजे ज्यावेळेस आम्ही या मंदिरामध्ये गेलो तेव्हा त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथले जे पुजारी सांगत होते आणि त्यांच्या पुजाऱ्यांच्या पिढ्याना पिढीनं जे त्यांना सांगितलेलं आहे किंवा तिथल्या अनेक लोकांची जी मान्यता आहे ती मान्यता आणि ती वस्तुस्थिती पाहून आम्ही अक्षरशः दंग झालो होतो. म्हणजे जेव्हा या मंदिरामध्ये गेलो, एक तर हे मंदिर तीनशे वर्ष जुनं आहे आणि विशेष या मंदिरामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा त्या मंदिरामध्ये पाहायला भेटतो आपल्याला भगवान कल्कीचं जेव्हा जन्म होणार आहे तेव्हा त्यांचं जे वाहन आहे घोडा, देवदत्त नावाचा घोडा, तो घोडा इथं जशास तसा बनवलेला आहे आणि इथल्या ब्राह्मण परिवार जो आहे तिथली रक्षा करतो. आणि त्या ब्राह्मण परिवाराचं किंवा तिथल्या अनेक अशा लोकांचं म्हणणं आहे की हाच दगडाचा घोडा जिवंत होणार आहे. ज्या दिवशी या जगातलं पाप अत्यंत वाढेल, धर्म हा विलयाला जाईल, तेव्हा पुन्हा धर्माची स्थापन करण्यासाठी भगवान कल्की येणार आहेत आणि ते पुन्हा सतयुगाची तिथून पुढे सुरुवात होणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की कलियुगाचं आयुष्य हे इतके वर्ष आहे आणि सध्या इतके वर्ष त्याच्यातलं आयुष्य जे आहे ते झालेलं आहे. मात्र हे वर्ष जेव्हा पुन्हा पूर्ण होतील तेव्हा अधर्म हा फार प्रमाणात वाढलेला असेल. आपण नाथ महाराजांच्या अभंगामध्ये सुद्धा पाहतो. मग पुन्हा धर्माची स्थापना करण्यासाठी आणि पुन्हा हा अधर्म जो आहे तो संपवण्यासाठी भगवान कल्कीचा जन्म होणार आहे आणि ते ज्या वाहनावरती बसून जाणार आहेत तो म्हणजे हा देवदत्त नावाचा घोडा. म्हणजे या घोड्याच्या पाशी जेव्हा आम्ही गेलो तेव्हा हा घोडा संगमरमरच्या दगडाने बनलेला आहे, त्याच्यामुळे आज सुद्धा तेव्हा जसा बनलेला होता तसाच आहे. त्या घोड्यापाशी जेव्हा आम्ही गेलो तेव्हा इथले पुजाऱ्यांनी आम्हाला सांगितलं घोड्याच्या पायावरती एक घाव आहे, ज्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय. हा घाव जो आहे मंडळी, हाच घाव ज्या दिवशी पूर्ण भरेल त्या दिवशी हा दगडाचा घोडा जिवंत होणार आहे आणि या जगाचा नाश करणार आहे. मंडळी कशा प्रकारे हेच आपण पाहणार आहोत. म्हणजे आम्ही जेव्हा इथल्या ब्राह्मण मंडळीशी काही चर्चा केली तेव्हा ते सांगतात की आमचे आजोबा किंवा आमचे खाप्पर पंजोबा असं सांगत होते की या घोड्याच्या पायातला जो घाव आहे तो आम्ही मोठ्या प्रमाणात बघितला होता, मात्र तोच घाव आता हळूहळू भरतो आहे. म्हणजे काय की जस जसं कलियुगामध्ये अधर्म वाढेल, जसं जसं पाप वाढेल, तसं तसं हा घाव जो आहे तो भरतच राहणार आहे. आणि ज्या दिवशी हा घाव पूर्ण भरेल त्या दिवशी हा घोडा जिवंत होऊन या मंदिराच्या बाहेर येईल आणि या मंदिराच्या बाहेर येऊन भगवान कल्कींना त्यांच्यावरती विराजमान जे आहे ते करेल आणि नंतर या जगाचा विनाश भगवान कल्की जे आहे ते करतील. म्हणजे अधर्माचा विनाश करतील, जे लोक अधर्माने वागतात त्यांचा विनाश करतील, समूळ पापाचा नाश करतील आणि पुन्हा सतयुगाची स्थापना जे आहे ते करणार आहेत. आणि नुसतं मी म्हणत नाही अशातला प्रकार नाही. देवदत्त नावाच्या घोड्याच्या मंदिरामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा तिथं बाहेरच मोठ्या याच्यामध्ये पाटी लिहिलेली आपल्याला दिसते. चला हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. मंडळी, हे आहे भगवान कल्की महाराजांचं मुख्य मंदिर जे लोकांना दर्शनासाठी असतं. मंडळी, याच मंदिरामधून जे आहे ते भगवान कल्कींना आपल्यावरती आरूढ करून देवदत्त नावाचा घोडा जो आहे तो या जगाच्या अधर्माच्या विनाशासाठी निघणार आहे अशी इथल्या लोकांची मान्यता आहे. या मंदिरामध्ये आजही भगवान कल्कींची एकमेव मूर्ती आहे आणि जगातलं एकमेव भगवान कल्कींचं हे मंदिर आहे. आणि हे जे शेजारी दिसते छोटं मंदिर हे आहे त्या अश देवदत्त नावाच्या घोड्याचं मंदिर. आणि मंडळी, याच मंदिरावरती लिहिलेली पाटी आहे जिथं आपल्याला स्पष्ट रूपामध्ये जे आहे ते लिहिलेलं पाहायला भेटतं.
ज्याप्रमाणे तुम्ही मंडळी या व्हिडिओमध्ये पाहू शकता, हे आहे समोरचं द्वार आणि वरी स्पष्ट लिहिलेलं आहे की अश्वा के बाएं पैर में गड्ढा गाव है जो स्वतः भर रहा है, उसके भरने पर श्री कल्की महाराज प्रगट होंगे. असं सुद्धा इथं पाटी सुद्धा लिहिलेली आहे, ज्याप्रमाणे भक्तांना इथं पाहायला हे सगळं भेटावं. मंडळी, या व्हिडिओमध्ये आमचा तेच सांगण्याचा प्रयत्न आहे की जे वास्तविकता इथल्या लोकांची मान्यता आहे आणि इथं आल्यानंतर पाहायला भेटतं. मंडळी, हे मंदिर कायम बंदच असतं, कारण तीनशे वर्ष या घोड्याच्या जे आहे ते मूर्तीला झालेले आहेत. कोणाचा त्याला स्पर्श होऊन त्याला तडा जाऊ नये म्हणून जे आहे ते हे मंदिर बंदच असतं. जेव्हा कोणी भक्त येतील तेव्हा हे मंदिर उघडलं जातं. आणि मंडळी, तुम्ही बघा, या मंदिराच्या पायऱ्या सुद्धा अशा प्रकारे बनवल्या आहेत. हे बघा की या मंदिरामधून तो घोडा खाली येणार आणि इथं जे आहेत हे जे पायऱ्या दिसतात इथं त्या मंदिरामधून कल्की भगवान येणार आणि त्यांचा घोडा यांना इथून बसून घेऊन जाणार, अशी इथली मान्यता आहे मंडळी. तर मंडळी, याप्रमाणे होता व्हिडिओ. व्हिडिओमध्ये कुठलीही अंधश्रद्धा किंवा काही पसरवायची गरज नाहीये. इथल्या लोकांची फार मोठी मान्यता, इथल्या लोकांचे काही पौराणिक पुरावे किंवा कल्की पुराणाचा काही आधार घेऊन हा व्हिडिओ बनवलेला आहे. कल्की भगवंताचा अवतार होणार आहेच आहे, संबल ग्राममध्ये होणार आहे हे सुद्धा कल्की पुराणामध्ये लिहिलेलं आहे. मात्र तो कशा प्रकारे त्यांचं वाहन जो आहे देवदत्त नावाचा घोडा, त्या घोड्याविषयी असणारी इथल्या लोकांची मान्यता आणि ती मान्यता जगप्रसिद्ध आहे, तीच मान्यता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, आवडला असेल व्हिडिओ तर शेअर नक्की करा, जर नसेल आवडला तर सोडून जा, काही अडचण नाही. पुन्हा आम्ही चांगल्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. बाकी तोपर्यंत नमस्कार.